कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील चार जे प्रभाग सप्तशृंगी को-ऑप हाऊसिंग सोसायटी या इमारतीचा स्लॅब अचानक कोसळला. आज दुपारी अचानक स्लॅब कोसळल्याने मोठा आवाज झाला व परिसरात खळबळ उडाली. घटनेनंतर तात्काळ केडीएमसीत आपत्कालीन पथक, फायर ब्रिगेड, सिव्हिल डिफेन्स आणि टीडीआरएफ टीम घटनास्थळी दाखल झाली. परिसरातील नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरूच आहे. रात्री उशिरापर्यंत इमारतीचा मलबा उचलण्याचे कामही युद्धपातळीवर सुरू आहे. यावेळी सहा मृत्युमुखी पडले. प्रमिला साहू, नमस्वी शेलार, सुनीता साहू, सुजाता पाटील, सुशीला गुजर, व्यंकट चौहान तसेच सहा जखमी झाले. विनायक पाडी, श्राविल शेलार, अरुणा गिरनारायण, यश क्षीरसागर, निखिल खरा, श्रद्धा शाहू. महापालिका क्षेत्रात पाचशे तेरा इमारती धोकादायक, अतिधोकादायक घोषित करण्यात आल्या आहेत. महापालिका क्षेत्रातील तीसपेक्षा जास्त जुन्या इमारतीतील इमारत धारकांनी तसेच धोकादायक सदृश इमारत धारकांनी आपल्या स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यावे, असे आवाहन महापालिकेमार्फत करण्यात येत आहे. यावेळी स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड, महापालिका आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त संजय जाधव, अवधूत तावडे, प्रसाद बोरकर, परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, तहसील सचिन शेजाळ, माजी नगरसेवक व महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.